आज दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास शिरपूर भाजी मार्केट येथील नगर परिषदेच्या मालकीच्या शॉपिंग सेंटरच्या काही दुकानांच्या रेलिंग या कोसळून आल्या आहेत. या रेलिंगखाली विसाव्यासाठी बसलेल्या दोन महिला किरकोळ जखमी झाल्या असून त्यांना तातडीनं उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की आज दीड वाजेच्या सुमारास भाजी मार्केटमधील काही शॉपिंग सेंटरच्या रेलिंग या कोसळल्या कारणानं त्या पाण्याच्या जमावामुळे कमकुवत झाल्या होत्या. याबाबत दुकान मालकांनी नगरपरिषद प्रशासनाला देखील कळवले होते, पण त्यावर कोणतीही दखल घेतली गेली नाही आणि आज त्या कोसळल्या. त्या दुकानांवरील स्लॅबची अवस्था ही अतिशय जीर्ण झाली असून तो स्लॅबही कोणत्याही क्षणी कोसळू शकतो, म्हणून नगरपालिका प्रशासनानं या गोष्टीकडे गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आता दीड वाजेच्या सुमारास काल पाऊस झाला शिरपूर शहरात, तर हे नगरपालिकेचे शॉपिंग आहे, हे पडद्या आज दीड वाजेला ते पडून आल्या. आता हे पडदे पण धोकादायक आहे, बाजूची पडदी ही केव्हा आपण पडू शक- पडू शकते, तरी नगर प्रशासनाने दखल घ्यावी.
मौजूद आहे तिथं जी ज्यांच्या ज्यांच्या शॉपिंग आहेत त्यांच्या.
बरं.
आम्ही पहिले पण अर्ज केला होता तिथे, पण त्यांनी काही
लक्ष दिलं नाही.
दुर्लक्ष केलं त्यांनी.
लक्ष दिलं नाही
मागे पण साहेब वरती जे जे राहत होते तिथं बकऱ्या कुकऱ्या सर्व बांधत होत्या. त्यांना सांगितलं बी आम्ही मगर नगरपालिका जाऊन, ते म्हणणे आम्ही काहीच करू शकत नाही म्हणे. ते सुद्धा यावेळेस बोलले होते त्यावेळेस ते.
जीवितहानी काही झाली नाही, कोणाला लागलं नाही.
हा, जीवितहानी झाली नाही, लागलं थोडंसं दवाखान्यात गेले होते.
बाकी दोन चार लोकांना दगड लागले, दोन चार बाया बुयांना, जा जाणार येणाऱ्यांना.
प्रशासनाकडून काय मागणी तुमची?
प्रशासनाने.
प्रशासनाला.
व्यवस्थित करा.
हे जे आमची रिपेरिंग करून द्या आम्हाला आणि आमचे जे आहे ते व्यवस्थित.